प्रत्येकाच्या घरामध्ये devghar असतं. शिवाय वास्तुशास्त्राप्रमाणे आपण आपल्या देवघराची रचना करतो. पण देवघरात कोणत्या दोन मूर्ती ठेवल्यानं घरात लक्ष्मी नांदते आणि राजयोग येतो याबद्दल चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अशा देवांच्या मूर्ती ज्या अनेकांच्या देवघरात असतात, नेहमी या देवांच्या मूर्तींची पूजासुद्धा केली जाते. पण याच मूर्ती जर संयुक्त स्वरूपात म्हणजे एकत्र मूर्ती असतील आणि जर त्याची पूजा एकत्र होत असेल तर त्या घरात येतो राजयोग. एवढंच नाही तर मनातील इच्छाही पूर्ण होऊ शकतात. तर त्या दोन संयुक्त मूर्ती किंवा फोटो कोणते आहेत? पहिली मूर्ती किंवा फोटो आहे तो राधाकृष्णाचा. होय, आपण आपल्या घरी बाळगोपाळांची म्हणजे कृष्णांची मूर्ती घरात ठेवत असतो. या बाळगोपाळांबरोबरच माता राधाराणी यांची म्हणजे राधाकृष्णाची जोडीची मूर्ती किंवा फोटो घरी ठेवलात आणि तो देव्हाऱ्यात किंवा हॉलमध्ये ठेवलात तर त्याचे अनेक पटीने लाभ होऊ शकतात. बेडरूममध्ये ठेवला तरी चालतो. ज्या घरात अशी राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो एकत्र असेल त्या घरात वादविवाद, भांडणं कमी प्रमाणात होऊ शकतात. पती आणि पत्नी आणि घरातील कुटुंबात स्नेह, जिव्हाळा, आपुलकी, प्रेम निर्माण होऊ शकतं. तुम्ही जर आपल्या घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती ठेवली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतरची दुसरी मूर्ती आहे लक्ष्मीनारायणाची. लक्ष्मीनारायणाची मूर्ती किंवा फोटो जर आपल्या घरामध्ये ठेवली आणि त्याची पूजा केली तर देवी लक्ष्मीबरोबरच आणि भगवान श्रीहरी विष्णूही प्रसन्न होऊ शकतात. कारण जिथे भगवान श्रीहरी विष्णू असतात तिथे कायम देवी लक्ष्मीचा वास असतो आणि ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्या घरातून देवी लक्ष्मी जाऊच शकत नाही. कारण जिथे विष्णूजी आहे तिथे देवी लक्ष्मी स्थिर राहते असं सांगितलं जातं. म्हणून भगवान श्रीहरी विष्णू सोबतच माता लक्ष्मीची फोटो नक्की ठेवावी. मात्र केव्हाही देवी लक्ष्मी किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची ही उभ्या स्वरूपाची मूर्ती नसावी, त्या बैठ्या स्वरूपातच असाव्यात. याचबरोबर देवी लक्ष्मीच्या डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती असलेला फोटो देवघरात नक्की ठेवावा. त्यानंतर दुसरी मूर्ती आहे हनुमानाची मूर्ती. भगवान हनुमानाची मूर्ती आपण देवघरात ठेवू शकतो, मात्र त्याची नित्यनियमाने पूजा करावी. भगवान हनुमानाची मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवल्यानं घरात नुकसान होत नाही असं म्हणतात. याचबरोबर प्रगतीही होते, कारण हनुमानजी हे महाबली शक्तिशाली आहेत. मात्र भगवान हनुमानाची फक्त मूर्ती न ठेवता प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती किंवा फोटो त्यांच्या बाजूला नक्की ठेवावी, कारण भगवान हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी हा एक उत्तम मार्ग मानला जातो. यामुळे भगवान हनुमानासोबतच प्रभू श्री रामचंद्रांचे कृपाशीर्वादही आपल्याला प्राप्त होऊ शकतात, कारण हनुमान हे प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त आहेत. म्हणून हनुमान आणि प्रभू श्री रामांचा संयुक्त म्हणजे एकत्रित फोटो किंवा मूर्ती देवघरात किंवा आपल्या घरामध्ये आवर्जून ठेवावी.
असं सांगितलं जातं. याचबरोबर प्रभू श्रीराम दरबाराचा फोटो जरी मिळाला तरी देवघरात लावावा. असं केल्यानं आपल्याला भगवान हनुमान, प्रभू श्री रामचंद्र, माता सीता या देवतांसोबतच अन्य देवतांचेही आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमान यांची संयुक्त मूर्ती जर आपण घरात ठेवली तर यामुळे राजयोग येऊ शकतो. त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या संयुक्त मूर्ती, एकत्र मूर्ती, एकत्र फोटो आपल्याला जर मिळाला तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून आणून त्याची पूजा करावी. त्यामुळे घरातील मोठ्यात मोठी संकटं नाहीशी होऊ शकतात. तर आपल्या देवघरात या संयुक्त मूर्ती नक्की ठेवाव्यात, यामुळे राजयोग घडू शकतो. याचबरोबर मनातील इच्छाही पूर्ण होऊ शकतात. मात्र या मूर्ती नेमक्या कुठे ठेवाव्यात किंवा देवघरामध्ये कोणत्या मूर्ती असाव्यात आणि कोणत्या असू नये, तर देवघरामध्ये श्री गणेशाची मूर्ती एकच असावी. शिवलिंग कधीही अंगठ्यापेक्षा लहान असावं. अंगठ्यापेक्षा मोठं शिवलिंग देवघरात असू नये. घरात हनुमानाची मूर्ती पूजनात असेल तर ती बसलेली असावी. भगवान बजरंगबली हे शिवलिंग अवतार आहेत म्हणून हनुमानाची बसलेली मूर्तीच असावी. हनुमान हे बालब्रह्मचारी आहेत म्हणून त्यांची मूर्ती बेडरूममध्ये कधीही ठेवू नये. शिवाय बजरंगबलीची मूर्ती ही देव्हाऱ्यातच असू द्यावी, नाहीतर त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. याचबरोबर राधाकृष्णाची मूर्ती ही बेडरूममध्ये ठेवली जाऊ शकते. मात्र सकाळी उठल्यानंतर आपण राधाकृष्णाचा फोटो पाहावा, यामुळे आपला दिवस आनंदी जाऊ शकतो. याचबरोबर दुर्गा मातेची मूर्ती घरात असेल तर ती क्रोधित स्वरूपात असू नये. जसं महाकाली मातेची मूर्ती कधीही आपल्या घरामध्ये ठेवू नये असं सांगितलं जातं. त्याचबरोबर घरातील पूर्वजांचे फोटो कधीही देव्हाऱ्यात ठेवू नये. असे फोटो देव्हाऱ्यात ठेवल्यानं अशुभ घडू शकतं असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त शनी महाराज, राहू केतू यांच्या मूर्त्याही आपल्या देवघरात कधीही आणू नये किंवा घरातही आणू नये, कारण या मूर्ती मंत्र तंत्र साधनेसाठी वापरल्या जातात. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे संयुक्त मूर्ती आपल्या घरासाठी नक्कीच राजयोग मिळवून देणाऱ्या ठरू शकतात. शिवाय देवघरात मुख्यत्वे देवी अन्नपूर्णा, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, प्रभू श्री गणेश या देवतांच्या मूर्ती असाव्यात. याही व्यतिरिक्त अनेक जण आपल्या श्रद्धेनुसार आपल्या आराध्य दैवतांच्या मूर्ती देवघरात ठेवत असतात, त्याचबद्दल हरकत नाही. पण देवी देवतांच्या काही मूर्ती त्यांची भावमुद्रा पाहता देवघरात ठेवणं हे अहितकारक ठरू शकतं. याबद्दल मात्र तज्ज्ञांकडून सविस्तर माहिती जाणून घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसारच देवी देवतांच्या मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित केल्या जाव्यात असा सल्ला दिला जातो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.